बघा, अंशस्थानी कंसामध्ये 0.07 कंसाचा वर्ग अधिक दुसऱ्या कंसात 0.53 कंसाचा वर्ग अधिक तिसऱ्या कंसात 0.078 कंसाचा वर्ग छेदस्थानी परत कंसामध्ये 0.007 कंसाचा वर्ग अधिक परत कंसामध्ये 0.053 कंसाचा वर्ग अधिक पुढच्या कंसात 0.0078 कंसाचा वर्ग. या गणिताला सोडवण्यासाठी काही सोपी पद्धत समजेल अशा भाषेमध्ये विवरण करून सांगता येईल का सर, असा प्रश्न लेकरांनो. दशांश अपूर्णांक हा घटक आम्ही प्राथमिक शाळेमध्ये शिकलो. दशांश अपूर्णांक लक्षात घ्या, दशांश अपूर्णांक हा घटक आम्ही शाळेमध्ये शिकलो. आता पहिली गोष्ट, याला साध्या आणि सोप्या पद्धतीनं सोडवता येत नाही का सर? असं जर सोडवत गेलं तर एक तर लय मोठं बंद भलं लंबी लचक पान तर लागतेच लागते, परंतु एक विशिष्ट ऊर्जा लागते, भरपूर वेळ जातो. लक्षात घ्या. म्हणजे सोपं करून कसं सांगायचं तर लक्षात घ्या, 0 पॉईंट अंशामधले हे 0.07 आणि कंसाचा वर्ग हे पद असेच मांडा लेकरांनो. 0.053 वर्ग, 0.078 कंसाचा वर्ग हे पद असेच मांडा. आता छेदस्थानी मांडणी करत असताना बघा, इथं कंसामध्ये 0.007 आहे, कंसामध्ये 0.007 आहेत आणि कंसाचा वर्ग आहे. आता याले जर आम्हाला हा आहे दशांश अपूर्णांक आणि त्याचा वर्ग, हे जे दशांश पद आहे दशांश चिन्ह 007 याला जर म्हणजे दशांश अपूर्णांकाचं जर व्यवहारी अपूर्णांकात रूपांतरण करायचं असेल तर ते करायचं कसं? एका वाक्यात हे दशांश चिन्ह घालवायचं तर करायचं कसं सर? म्हणजे दशांश अपूर्णांकाचं व्यवहारी अपूर्णांकात रूपांतरण करायचं कसं? तर दशांश चिन्हानंतर लेकरांनो 3 घरं आहेत, म्हणून छेदस्थानी एकावर 3 शून्य असलेली संख्या जेव्हा तुम्ही भागीला घेता तेव्हा अंशामध्ये किंवा हे जे दशांश चिन्ह आहे ते निघून जाते.
हा गणितीय नियम. आता याचा करायचा वर्ग. मग अशा पद्धतीने ही खालची पदं आम्हाला मांडायची. काय काय कराल लक्षात घ्या. याला काही साध्या आणि सोप्या क्लुप्त्या असतात, तेव्हाच कुठे हे स्पर्धेमध्ये प्रश्न विचारतात. लक्षात घ्या, ज्याला येते आम्ही त्याला विचारलंच पाहिजे. पुढं जाण्याचा मार्ग लक्षात घ्या, कमीपणा बाळगू नये. आपल्याला जी गोष्ट येत नाही ती इतरांना विचारण्यास अजिबात लाजू नये. लक्षात घ्या. अर्जुन, मी काही मोठा शहाणा, मोठा फार तज्ज्ञ माणूस अहो असं म्हणायचं नाही मला, परंतु महाभारतामध्ये अर्जुनाचा विजय का होतो? बार बार प्रश्न विचारते बिचारा कृष्णाने, हे असं काऊन सर, देवा हे असं काऊन, ते तसं काऊन. लक्षात घ्या. आता पुढं ही अशा पद्धतीने या खालच्या पदांची मांडणी, म्हणजे हे 7 आता छेदामध्ये दशांश चिन्हानंतर 3 घरं म्हणून छेदामध्ये एकावर 3 शून्य असलेली संख्या भागीला घेतली म्हणजे ते दशांश चिन्ह गायब होईल. लक्षात घ्या, हा वर्ग लक्षात घ्या. इथं अधिक चिन्ह सर, इकडं 53च घ्या अंशामध्ये, छेदस्थानी 3 घरे आहेत दशांश चिन्हानंतर म्हणून छेदस्थानी 1000 कंसाचा वर्ग अधिक, इथं 78च मांडायचे, छेदस्थानी दशांश चिन्हानंतर 4 घरं म्हणून छेदस्थानी 1 2 3 4 0, एकावर 4 शून्य असलेली संख्या छेदस्थानी, याचा वर्ग. आता दुसरी याच्यानंतरची स्टेप अतिमहत्वाची आणि ताबडतोब उत्तराकडे घेऊन जाणारी, ती कशी सर? लक्षात घ्या काही गोष्टी लेकरांनो. हे जे 7 आहेत, हे 7 याचं रूपांतरण याप्रमाणे, हे 53 आहे याचं रूपांतरण याप्रमाणे आपल्याला करायचं. या 78चं रूपांतरण कंसातील दशांश चिन्ह 0 78 प्रमाणे करायचं. म्हणजे या 7चं रूपांतरण इथल्या कंसातील दशांश चिन्ह 07 सारखं, या 53चं दशांश चिन्ह 53 सारखं, 78चं दशांश चिन्ह 0 78 सारखं निरूपण करायचं. ते करायचं कसं आता बघा, इथं 7 भागीला 1000 आहे, 7 भागीला काय आहे तर 1000 आहे. लक्ष द्या, हे 1000 म्हणजे काय आहे तर 10 गुणीला 100 असे त्याचे अवयव पडतात. मग उदाहरणार्थ हे 10 याला स्टोअर मध्ये ठेवा, 7 भागीला 100 घ्या हे. आता हा भाग जातो कसा मला सांगा बरं तुम्ही, हा भाग जातो कसा या पद्धतीने. हा जेव्हा तुम्ही भाग देता ना तर एकावर किती शून्य आहेत? 2. मग त्याचा हा भाग कसा जातो तर 2 घरं सोडून दशांश चिन्ह द्या असा त्याचा अर्थ होतो. मग अशा पद्धतीनं तोडून मांडा.
हे असं येईल, मात्र छेदस्थानी हे उरलेले 10 इथं मांडावं लागतील आणि त्याचा काय करावं लागेल? वर्ग. या दशांश चिन्हाच्या अगोदर आम्ही शून्य घेऊ शकतो, शून्य घेण्याची मुभा आम्हाला असते. मला असं वाटते तुम्हाला हे कळलं असावं. म्हणून आता काय करायचं लेकरांनो, लक्ष द्या. तिसरी स्टेप फार महत्वाची. अंशातले हे पद असेच 0.07 वर्ग अधिक चिन्ह 0.53 वर्ग अधिक चिन्ह 0.078 कंसाचा वर्ग. आता छेदस्थानी बिनधास्त हे अशाच पद्धतीनं मांडायचं. कसं मांडायचं हो सर? 0.07 मात्र छेदस्थानी काय 10 उरतात. कसे उरतात कळालं ना तुम्हाला? मी एका याचं पुन्हा एकदा निरूपण करून सांगतो. जसं की हे 7/10 आहेत, लक्षात घ्या. मोडतो हे खालचं तुमच्या लक्षात यावं म्हणून, नाही तर तुम्ही म्हणसाल हे वाघसर भडभड मांडा लागले. लक्षात घ्या, गुरुची निंदा करू नये, परंतु मला एक गुरुजी होते लेकरांनो, 8वी 9वी 10वीत शिकवणारे, फळ्यावर भर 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 लिहायचे, स्वतःची विद्वत्ता निष्पन्न करायचे, प्रदर्शित करायचे, तर आम्हाला शिकवायचे. एखाद्या वेळेस आमच्या पुढे प्रश्न पडतो. आता लोक म्हणतात लय शहाणा झाला का तू गुरुजीला नावं ठेवायला, असं नाही म्हणत नाही. आमचं बालमन त्यावेळेस आम्हाला ओरडायचं, आतून आवाज द्यायचा की गुरुजी थांबा हो, तुम्ही इतकं भडबड भड सांगा लागले, आम्हाला काय कळलं, ती स्टेप सांगा, थांबा तिथं. आम्हाला असं वाटत आहे, आमच्या बालमनाला असं वाटत आहे की गुरुजी इथं थांबावं आणि आम्हाला सांगावं हे पोरं याच्यामुळे असं. पण गुरुजी काय नाही, भरभर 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 भर, आणि सगळ्या गुरुजीमध्ये चर्चा, जसा काही एखादा गट जिंकला अशा करायची. बालमनाच्या अपेक्षा जाणते त्याला गुरुजी म्हणायचं. लेकरांनो लक्ष द्या, आमची गुरुजी आमची संस्कृती, आमचा सनातन धर्म गुरुर ब्रह्म, निस्ता गुरुर ब्रह्म मानत नाही, तर गुरु साक्षात परब्रह्म असं मानतो. परंतु या कवळ्या मनाच्या भावना जपतो तोच खरा गुरुजी असतो. लक्षात घ्या, मला असं नाव ठेवायचं नाही. हे मोडलं तुमच्यासाठी, म्हणजे मी सनातन धर्म संस्कृती सांगते त्याप्रमाणे स्वयं साक्षात ब्रह्म हो असं म्हणू नका. लक्षात घ्या, हे 7/1000 या पद्धतीनं, म्हणजे हे 7 जे आहेत ना अंशामधलं हे पद आम्हाला या पद्धतीनं पाहिजे. जसं की 0.07 आणि त्याचा वर्ग. मग हे कसं मांडायचं तर बघा, 7 छेद काय आहे 1000 आहे. या हजाराची फोडणी कशी केली आम्ही, तर 10 गुणीला 100 अशी. 10 गुणीला 100 हजार होत नाहीत का? होतात सर. मग हे 10 स्टोअर मध्ये राहू द्या, लक्षात राहू द्या, आणि 7 छेद फक्त हे 100 घ्या. हा भाग कसा जातो तर 0.07 असा. लक्षात घ्या, छेदस्थानी 100 आहे, एकावर 2 शून्य आहेत, म्हणून भाग जाईल कसा, तर एकावर किती शून्य आहेत, 2 शून्य, म्हणून 2 घर सोडून दशांश चिन्ह.
अशा पद्धतीनं तो भाग जातो, लक्षात घ्या. अशा पद्धतीनं तो भाग गेला. आता हे जे 10 आहेत स्टोअरमध्ये असलेले ते छेदस्थानी मांडावे लागतात, त्याला विसरून कसं चालेल. हे शिल्लक आहेत म्हणून हे खाली मांडले आणि त्याचा वर्ग. अशा पद्धतीने इथल्या छेदस्थानी असलेल्या प्रत्येक अपूर्णांकाची मांडणी दशांश अपूर्णांकामध्ये करायची, छेदस्थानी असलेल्या पदाची फोड करून. तर तुमच्या लक्षात आला असावं. बघा आता 0.07 छेदस्थानी येतात लेकरांनो 10 आणि याचा काय तर वर्ग. आता इथं अधिक चिन्ह, इथं काय हो, इथं 0.53 आहे, मग याची सुद्धा मांडणी तशीच करायची. कशी हो, 0.53 छेदस्थानी 10 हे वर्ग. हे अशी का केली हे एखाद्या वेळेस पुन्हा पहा, वाटल्यास पुन्हा समजून सांगू का सर, एकदा लक्षात द्या. थोडासा वेळ लागेल, लागू द्या पूर्व, पण या गणिताला एखाद्या वेळेस कमीत कमी वेळ देऊन सोडवता येत नाही का सर, असा प्रश्न तुमचा, म्हणून थोडीशी वेळ उशीर होईल, पण लक्षात घ्या. 53 छेदस्थानी 1000 आहेत, 53 आणि छेदस्थानी 1000 आहेत. लेकरांनो लक्ष द्या. आता या 53 छेदस्थानी 1000ची 0.53 अशी मांडणी करायची, म्हणून या 1000चे अवयव कसे तर 10 गुणिला 100 असे. हे 10 लक्षात असू द्या, स्टोअरमध्ये ठेवा त्याला थोडस थोडा वेळ, त्यानंतर आम्हाला छेदस्थानी मांडायचे सर. पण हे 53 त्याच्या छेदस्थानी फक्त हा 100 घ्या, हा 100 लक्षात घ्या. आता हा भाग कसा जातो तर एकावर किती शून्य आहे, 2, म्हणून अंशामध्ये 2 घरं सोडून दशांश चिन्ह देणे, इकडं शून्य घेण्याची तुम्हाला मुभा आहे. समजलं सर. आता हे स्टोअर असलेले 10 छेदस्थानी, मात्र याला काय आहे हो, याला काय आहे, वर्ग आहे, म्हणून हे वर्गपद विसरायचं नाही. मला असं वाटते हे तुम्हाला आता समजलं असावं. हे सरनं मांडलं बरोबर. आता अधिक चिन्ह इथं सुद्धा तसंच करायचं. 78 छेदस्थानी 10,000 आहेत, याची मांडणी ही अशी करायची आम्हाला. 0.078 आणि छेदस्थानी काय हो तर 10 आणि त्याचा वर्ग जसंच्या तसंच पाहून कराले सर तुम्ही. एखाद्या वेळेस जरासा वेळ लागूच द्या लेकरं, पण तुमच्या लक्षात घ्या काय हे रसायन लक्षात घ्या, हे रसायन लक्षात घ्या लेकरांनो. कदाचित त्या गुरुजीनं त्या काळात मुलं जर माझी विशेष काळजी घेऊन शिकवलं असतं तर माऊलीच्या कृपेनं नक्कीच एखादा जिल्हा माझ्या गोरगरिबाच्या कल्याणार्थ माझ्या ताब्यात असता. लक्षात घ्या असं मला म्हणायचं. बघा आता हे 78 छेदस्थानी हे 10,000 आहे, 1 2 3 4. आता या 10,000ची मांडणी करायची कशी सर?
याची पहिल्यांदा या 10,000ची फोड कशी करा, तर 10 गुणिला 1000 अशी फोड करा. अशी फोड का करायची सर? तर आपल्याला हे अशा पद्धतीने मांडायचं सर, 0.078 हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं मला सांगा 10 गुणिला 1000 म्हणजे हे 10,000 होतात का? हो सर. मग आता हे 10 स्टोअर मध्ये असेच ठेवा, हे 10 असेच ठेवा स्टोअर मध्ये. मग आता काय करायचं, या 78ला लेकरांनो या हजारनं पहिल्यांदा भाग द्या. भाग कसा जाईल, एकावर किती शून्य आहेत सर? 3 शून्य, म्हणून 3 घरं सोडून दशांश चिन्ह द्या. 3 घरं या 78 2 घरं, आणखी एक घर मनानं शून्य टाका आणि इथं दशांश चिन्ह द्या. इकडं शून्य घेण्याची तुम्हाला मुभा आहे. आता छेदस्थानी काय, तर हे 10 उरलेले, आणि हे नुसतेच 10 मांडायचे नाही तर त्याचा काय हो वर्ग आहे. हे तुमच्या लक्षात आलं असावं. अशा पद्धतीची मांडणी झाली करून. आता काय करायचं सर, लक्षात घ्या. आता इथं छेदस्थानी 10 आहेत, इथं छेदस्थानी 10 आहेत, इथं छेदस्थानी 10 आहेत, आणि या प्रत्येक कंसाचा वर्ग आहे, इथं सुद्धा वर्ग आहे, इथं सुद्धा वर्ग आहे. वर्ग म्हणजे कंसातील अंशस्थानी असलेल्या संख्येचा सुद्धा वर्ग, छेदस्थानी असलेल्या संख्येचा सुद्धा वर्ग. इथं सुद्धा अंशस्थानी असलेल्या संख्येचा सुद्धा वर्ग, छेदस्थानी असलेल्या संख्येचा सुद्धा वर्ग, इथं सुद्धा अंशस्थानी असलेल्या संख्येचा सुद्धा. समजलं सर? पुढे चला. मग आता याची मांडणी करायची कशी लेकरांनो? इथं 10चा वर्ग, याचा जर काही वर्ग होते तर या 10चा सुद्धा वर्ग होणार. 10चा वर्ग किती होणार? 100. इथं 10चा वर्ग 100 होणार, इथं सुद्धा 10चा वर्ग 100 होणार. म्हणून काय करायचं लेकरांनो, अंशातले हे पद पहिल्यांदा असेच मांडा, समजेल तुम्हाला. 0.07 याचा वर्ग अधिक 0.53चा वर्ग अधिक 0.078चा वर्ग, हे पद असेच मांडून झाले. आता छेदस्थानी लक्षात ठेवायची गोष्ट, इथं 10चा वर्ग होणार, एक कंसाच्या वरी डोक्यावर वर्गपद आहे, अंशस्थानी असलेल्या संख्येचा वर्ग छेदस्थानी असलेल्या संख्येचा वर्ग, म्हणजे इथं 10चा वर्ग होणार, इथं 10चा वर्ग होणार, इथं 10चा वर्ग होणार, म्हणजे 10चा वर्ग काय 100. 100 ही कॉमन संख्या घ्या, कशी घेता येईल? छेदस्थानी सर 100, म्हणून एक छेदस्थानी 100 अशा पद्धतीने जर इथं आम्ही हा अपूर्णांक कॉमन घेतला, कॉमन का घ्यायचा तर याचा छेद 10, याचा छेद 10, याचा छेद तर सारखा आहे ना. याला जर आम्ही अपूर्णांक समजलं, अपूर्णांकाची बेरीज इथं छेद समान आहे म्हणून इथं समान असलेला छेद आम्ही कॉमन घेऊ शकतो. मग अंशामध्ये इथं डोक्यावर एक मांडायची गरज काय सर? 10चा वर्ग 100 होते, हे 100 छेदस्थानी का तर हे 10 छेदस्थानी आहेत त्याचा वर्ग म्हणून इथं 100, आणि हे 10 पद छेदस्थानी आहेत म्हणून या 100ची मांडणी छेदस्थानी. अंशस्थानी काय घ्यायचं तर 1 घ्यायचा असतो. म्हणजे हे खालचं 10 10 पद कॉमन घेतल्याप्रमाणे. आता पुढचे अवयव गुणिला स्वरूपात हे जसेच्या तसे मांडायचे अंशस्थानचे, जसे की 0.07 त्याचा वर्ग आहे, विसरू नका, अधिक 0.53 आहे त्याचा वर्ग आहे, विसरू नका, अधिक चिन्ह आणि पुढं आहे 0.078 आणि मात्र त्याचा वर्ग. आता एक गोष्ट तुमच्या लक्षात यायला लागली, इथं 0.07 आणि त्याचा वर्ग, इथं 0.07 त्याचा वर्ग, इथं सुद्धा 0.53 वर्ग, 0.53 वर्ग, 0.078 वर्ग, 0.078 वर्ग, हे सगळे सारखे असलेले अंश आणि छेदातले पद खलास झाले सर. मग आता राहिलं काय, हे भाग तसा नाही गेला लेकरांनो, एक न भाग जात असतो. म्हणजे आता काय उरलं सर, तर अंशामध्ये 1, छेदस्थानी 1/100 अशा पद्धतीचं हे काहीतरी संयुक्त अपूर्णांक आम्हाला प्राप्त झाला. गणिताची इकडं मांडणी करू तुम्हाला व्यवस्थित दिसावं म्हणून. आता बघा, 1 छेदस्थानी 1/100 याला म्हणतात कॉम्प्लेक्स फ्रॅक्शन, संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना छेदातील छेद हा अंशामध्ये घ्यावा लागतो गुणिला स्वरूपात, म्हणून या 100चा प्रवास आता इकडे या एक सोबत, म्हणून 1 सोबत हे 100 गेले, गुणिला छेदस्थानी 1 मांडा नका मांडू, अंशातले पद प्राधान्यानं सर्वश्रेष्ठ समजले जात असतात, म्हणून 1 गुणिला 100, 100 हे तुमच्या या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघ सर हे प्रश्न आणता कुठून अशा कॉमेंट लेकरांनो, माझा माऊलीच्या कृपा आशीर्वादानं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. दररोज असे प्रश्न आम्ही रोज अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो, प्रसारित करतो. शक्य झालं तुम्ही सुद्धा ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि दररोजच्या ह्या सरावामुळे गणिताच्या बाबतीत तुमच्या मनामध्ये असलेली भीती पार नाहीशी होईल. दुसरा फायदा असा, गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्ही विचारू शकाल.
गणिताची भीती नाहीशी झाल्यामुळं तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला वाघ सर देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. दशांश अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.